पद्धतीनं ते पुढे जात आहेत. आणि माझी अशी इच्छा आहे की परमेश्वर चरणी प्रार्थना आहे, गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे की हे आंदोलन यशस्वी व्हावं आणि मराठा समाजातलं जो गरीब घटक आहे त्या घटकाला त्याचं आरक्षण मिळून त्याच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण व्हावा, समृद्धी निर्माण व्हावी.
मात्र उच्च न्यायालयानं या आंदोलनाला आझाद मैदानावर निर्देश दिले की तिथे करू नये, मग याकडे कसं पाहता?
खरं म्हणजे आता या बाबतीत ज्यावेळेस न्यायालय हा विषय येतो त्यावेळेस बोलण्यामध्ये निश्चितपणे आमच्या ही मर्यादा येतात आणि त्या मर्यादा पाळल्या पाहिजे असं मी म्हणेल. परंतु शेवटी हे आंदोलन आहे हे विसरून चालणार नाही, ही चळवळ आहे हे विसरून चालणार नाही. आणि ही ज्यावेळेस संघटित पद्धतीने जात असते त्यावेळेस सरकारने सुद्धा असा काही गोष्टी केल्या पाहिजे की ज्यावेळेस एवढा समाज संघटित पद्धतीनं येतो आहे तर त्याच्या ज्या विनंती आहे, त्याचा जो आग्रह आहे, त्याच्या ज्या मागण्या आहे त्याला मान दिला पाहिजे. आणि माझ्या मते त्या दृष्टीनं अपेक्षा आहे सध्याच्या सरकारकडून का त्या बाबतीतला निर्णय त्यांनी लवकर करावा.
त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की सगळे सोयरे आणि कुणबीमधून प्रमाणपत्र, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय या संदर्भात तुमचं काय मत आहे, हे शक्य आहे?
नाही, आता यामध्ये तर खरं म्हणजे निर्णय होत असताना मराठा समाजाला ज्यावेळेस आपण आरक्षण देण्याचं म्हणतोय त्यावेळेस बाकी विचार करण्याचं कारण नाही. मराठा समाजातील गरीब घटकाला त्या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे. आणखी त्याच्यामध्ये आणखी काही शोध वेगळा घेण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही.
दुसरीकडे पाहिलं तर जरांगे पाटील आज म्हणाले की काही झालं तरी मी आझाद मैदानावर जाणारच, त्यामुळे कुठेतरी सामाजिक सलोखा असेल मुंबईत वाटत.
एक याच्यामध्ये मी, मी तर यापूर्वी सांगितलं आपल्याला की हा विषय आहे, सरकारनं तातडीनं याचा विचार करावा. अनेकशा अशी गोष्ट आहे की केंद्र सरकार तुमच्या हाताशी आहे, केंद्र सरकार काही निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यातून काही टक्केवारीची वाढ करता येते की काय या दृष्टीने सुद्धा विचार करण्यास हरकत नाही. केंद्र सरकार अनेक गोष्टीचा निर्णय घेत असतं का जे लोकांच्या पचनी पडणार नाही, लोकशाहीला पचनी पडणार नाही असे निर्णय घेत असताना आपल्याला दिसत असताना एक लोकांच्या भावनेचा आदर करण्याकरता केंद्र सरकारनं पुढाकार जर घेतला तर हा विषय आणखी सोपा होऊ शकतो.
जरांगेंनी आंदोलन सुरू केल्यानंतर लक्ष्मण हाके जे आहेत दोन्ही बाजूनी एकमेकांच्या विरोधात आणि प्रक्षोभक वक्तव्य येत आहे, काय सल्ला द्याल?
नाही, अशी आवश्यकता नाही. आम्ही कायम या विषयात असं मांडणी करत आलो का ओबीसी जो घटक आहे त्याला त्याच्या ज्या न्यायी अशा त्याच्या गोष्टी आहेत त्या मिळालेल्या आहेत त्यांना न्यायानं आरक्षणाच्या संदर्भात, त्याला कुठेही धक्का लागू नये हे तर आम्ही कायम मांडत आलेलो आहोत.
पण ज्या पद्धतीनं मुंबईवर जर अतिरिक्त ताण पडला या आंदोलनामुळे, मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं, तर या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे आणि लवकर निर्णय दिला पाहिजे.
जे मध्यंतरी संगमनेरामध्ये जे काही घटना घटना घडल्या आहेत त्यावर प्रतिक्रिया देताना विखे पाटील म्हणाले की आता विधानसभेला पराभवानंतर थोरात हे फक्त उसनं अवसान आणण्याचं काम करतात.
<laughs> असं आहे की लाडक्या बहिणी आणि धर्माचं हे नसतं तर त्यांना त्यांना हे उसनं अवसान आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली असती, एवढंच आहे. काही उसनं अवसान नाही, आम्ही जनतेमध्ये आहोत, जनतेचे प्रश्न आम्ही सोडवतो आहोत, जनतेबरोबर आम्ही राहणार आहोत. पण चुकीच्या पद्धतीनं जे तालुक्यात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, यांच्याच पाठिंब्यानं चाललं, हे आम्हाला समजत नाही असं समजू नका. इथं जे संगमनेर तालुक्यात वातावरण गोंधळाचं असलं पाहिजे असा जो प्रयत्न चाललेला आहे, आम्ही त्याला समर्थपणे देतोय. याला उसना अवसान नाही, हे आम्ही समर्थपणे पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय जनतेला घेऊन.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.